नमस्कार, गोपाळ कुलकर्णी मी आपलं Madhyam Vrutt सेवेमध्ये मनापासून स्वागत करतो. आज एक वेगळा व्हिडिओ घेऊन आम्ही तुमच्यासमोर आलेलो आहोत. लातूरातील डी मार्ट समोर एक थीम रेस्टॉरंट उघडलेलं आहे लातूरामध्ये, ज्याचं नाव आहे विष्णूजी की रसोई. लातूरातील दोन तरुण उद्योजकांनी एकत्र येऊन या थीम रेस्टॉरंटची उभारणी केलेली आहे. जे जे नवं ते लातूरला हवं या उक्तीप्रमाणे हे विष्णूजी की रसोई हे रेस्टॉरंट आहे. या रेस्टॉरंटमध्ये आपल्याला वेगवेगळे खाद्यपदार्थ मिळणार आहेत. महाराष्ट्रीयन खाद्यपदार्थापासून ते पंजाबी डिशेसपर्यंत स खवय्यांना खवय्येगिरींना जे जे हवं ते मिळणार आहे. इथे आपण येथे या थीम रेस्टॉरंटमध्ये प्रवेश केल्याबरोबर आपल्याला बसल्या जागी सूप प्यायला मिळेल. हे सूप देखील अनोख्या पद्धतीने बनवले गेलेले आहे. जे अन्नपदार्थ शिजवले जातं त्यापासून येथे सूप बनवलं जातं. आणि या रेस्टॉरंटमध्ये प्रवेश करताना दर्शनी भागामध्ये वारली पेंटिंग साकार आकारण्यात आलेली आहे. तर या वारली पेंटिंगमध्ये भारतीय सण सण आहेत, म्हणजे उदाहरणार्थ वर्षप्रतिपदापासून दसरा असेल, दिवाळी असेल, वेगवेगळी चित्र या ठिकाणी रेखाटली गेली आहेत. आणि दर्शनी भागामध्ये ताक करणारी, दळण धरणारी अशा गृहिणी देखील येथे बसवण्यात आलेले आहेत, म्हणजे या ठिकाणी चित्र काढलेले आहे. अति प्रसन्न वातावरणामध्ये आपण या थीम रेस्टॉरंटमध्ये प्रवेश केला की तेवढ्याच आतमीने आपल्याला येथील कर्मचारी स्वागत करतील. आणि आपणास विनंती आहे की हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत जरूर पाहावा.
फुलले रे क्षण माझे फुलले रे, सादर करत आहे दीपाली.
क्या स्वागत आहे आपलं.
फुलले फुलले क्षणवासे फुलले फुलले क्षणवासे फुलले मेली ओ शकुनाच्या शकुनाच्या मेली सजले क्षणवासे सजले फुलले क्षणवासे फुलले.
विष्णूजी, आपण लातूरमध्ये विष्णूजी की रसोई या ह्याच्यामध्ये आला दालनामध्ये, तर आपली पहिली प्रतिक्रिया काय आहे?
अ, खूप छान वाटत आहे आणि अ, नेहमी असं माझ्याकडे जी मंडळी कामाला येतात, आतापर्यंत जवळपास ही अ, भारतातली सातवी रसोई आहे आणि तीन रसोया यू एसमध्ये आहे. पण ज्या ज्यावेळी काही मंडळी माझ्याकडे काम मागायला येतात, ती खेडेगावातून असतात, लहान गावातून असतात. त्यांना मी म्हणतो नेहमी की गाव सोडू नका, गावातच काम करा. पण ते म्हणतात गावात काम नाही, गावात मोठे ब्रँड नाही. म्हणून मी हा विचार केला की नाही, आपण अशा गावांमध्ये स्वतःची रसोई काढावी, जेणेकरून गावातल्या चाळीस पन्नास लोकांना काम मिळेल आणि गावातली लोक गावातच राहतील.
हो.
हा या मागचा एक विचार होता आणि बेळंबे परिवाराने त्याला साथ दिली. अं, खूप छान वाटतंय मला.
अच्छा, तर लातूरच्या खवेगिरीसाठी आपण काय सांगाल?
अं, काही नाही की नवीन अं, वेगळ्या पद्धतीचं जेवण तुम्ही ऍक्सेप्ट करा आणि अदरवाईज लातूरकर खवय्ये आहेत असं ऐकलंय आणि त्याची प्रचिती आता दोन चार दिवसात मला मिळाली आहे आणि जास्तीत जास्त त्यांना किती तृप्त करता येईल याची मी काळजी घेईन.
नवीन. अच्छा, आणि हे थीम रेस्टॉरंट म्हणून प्रसिद्ध आहे मराठवाड्यात, तर याच्यामध्ये वैशिष्ट्य काय काय त्यामध्ये आहेत त्याच्यामध्ये?
हो, याचं वैशिष्ट्य असं आहे की विदर्भाच्या पद्धतीचं जेवण आहे आणि देसी खाना देसी स्टाईल ही आमची टॅगलाईन आहे.
हो.
त्याच्यामुळे जे तुम्हाला अगदी रॉ पद्धतीने घरी तुम्ही खाता, घरगुती, अं, म्हणजे इथे जेवल्यानंतर असं वाटेल की आपण हो खरंच आपल्या आईच्या हातचा स्वाद, आजीच्या हातचा स्वाद तुम्हाला मिळतोय.
अच्छा, धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी गोपाळ कुलकर्णी Madhyam Vrutt सेवेमध्ये आपलं स्वागत करतो. आपण आत्ता आलेलो आहोत डी मार्ट समोरील विष्णूजी की रसोई या हॉटेलमध्ये. गेल्या वीस वर्षापासून कन्स्ट्रक्शन आणि रिअल इस्टेटमध्ये आत नाव कमवलेले लातूरातील एक तरुण उद्योजक सुबोध वसंतराव बेळंबे यांच्याशी आपण आता बातचीत करणार आहोत. सुबोधजी, या हॉटेल व्यवसायामध्ये आपल्याला कसं काय पदार्पण करावं असं वाटलं?
नमस्कार. आम्ही बेळंबे परिवार, बेळंबे कुटुंबीय लातूरमध्ये आमचं बरेच वर्ष म्हणजे शंभर वर्ष वास्तव्य असून आम्ही कन्स्ट्रक्शन व्यवसायामध्ये आम्ही आमचे बंधू श्रीकांत बेळंबे आणि परिवार हा वीस वर्षातून कन्स्ट्रक्शन व्यवसायात आहोत. कन्स्ट्रक्शन व्यवसायात काम करताना आम्ही अनेक अपार्टमेंट्स, एक रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्स, कमर्शियल कॉम्प्लेक्सची उभारणी केली. परंतु हे सगळं उभारून उभारून केल्यानंतरसुद्धा आम्हाला असं वाटत होतं की आपण असं काहीतरी लातूरला जे नवं हवं ते आपण द्यावं. जसं दोन हजार दोनला अपार्टमेंट्स हे नवीन होते, रोसेस बंगलोज नवीन होते, तसंच नवीन एका इंडस्ट्रीमध्ये पदार्पण करावं या ध्यासामधून मी आणि आमचे बंधू, लहान बंधू श्रीकांत बेळंबे आम्ही एक विचार रुजवला एक वर्षापूर्वी आणि डीमार्टसमोर आपल्या जागेमध्ये एक भव्य रेस्टॉरंट उभं करावं असं आमच्या आम्हाला वाटलं आणि त्यातूनच ते थीम रेस्टॉरंट असावं, म्हणजे लोकांना रेस्टॉरंटमध्ये आल्यानंतर एक दोन तास त्यांनी विरंगुळा करावा अशा संकल्पनेमधून आम्ही श्री विष्णू मुंगळे यांना भेटलो. त्यांचा सतत पाठपुरावा केला. त्यांना आम्ही विनंती केली की लातूर शहर हे खूप पुण्यानंतर वाढणारं शहर आहे आणि इथल्या लोकांची खाद्यरुची ही अतिशय वेगळी आहे आणि आम्हाला विश्वास होता की विष्णूजी रसोई हे रेस्टॉरंट पुणे, नागपूर इथली तिथले खाद्यपदार्थ बघितल्यानंतर लातूरला निश्चित आवडेल आणि आपण तसंच रेस्टॉरंट उभं करावं, थीम रेस्टॉरंट, असा आम्ही ध्यास घेतला आणि आम्ही ह्याची सुरुवात मागच्या सप्टेंबर महिन्यात सुरुवात केली आणि आता हे हॉटेल आमचं सात तारखेला लोकांसाठी, सर्व खाद्यप्रेमींसाठी आम्ही सुरू करत आहोत.
आता आपण या हॉटेलचे ओनर सुबोध बेळंबे बेळंबे यांच्या सुविद्य पत्नी रश्मिताई बेळंबे यांच्याशी संवाद साधणार आहोत. रश्मिताई, हे हॉटेल उघडताना तुमच्या डोक्यात काही कल्पना होती का? काय वाटतं तुम्हाला त्या संदर्भात?
हो हो तर हे वेगळ्या पद्धतीचं आहे हॉटेल हे. म्हणजे लातूरमध्ये पहिल्यांदाच आणण्यासाठी आमची धडपड चालू होती आणि ह्या निमित्ताने ती पूर्ण झाली. ह्यासाठी आम्हाला अपार कष्ट झाले, पण आता समाधान पण आहे की ते आता सुरू होत आहे, त्या स्थितीत आलेलं आहे. माझ्या माझे मिस्टर म्हणजे सुबोध बेळंबे आणि आणि मी पहिल्यांदा जेव्हा पुण्याला विष्णूजी की रसोईमध्ये गेलो तेव्हाच आमच्या डोक्यात आलं की आपली जागा आहे तर आपण काय नाही काढायचं. पण आपल्या लोकातले ह्या क्षेत्रात फार कमी उतरतात म्हणून डेअरिंग होत नव्हतं. पण सुबोधनं म्हणलं नाही, करून दाखवायचंच. मग त्याच्या जिद्दीमुळं आणि ह्याच्यामुळं आता हे आपल्या हे हॉटेल लातूरकरासाठी सज्ज झालेलं आहे.
धन्यवाद. आता आपण बातचीत करणार आहोत या हॉटेलचे ओनर सुबोध बेळंबे यांचे बंधू श्रीकांतजी बेळंबे, जे गेल्या अनेक महिन्यापासून हॉटेल उभारणी करण्यासाठी अहोरात्र परिश्रम घेत आहेत, वेगवेगळ्या कल्पना राबवत आहेत. काय काय त्यांनी परिश्रम घेतले किंवा कुठल्या कुठल्या प्रकारच्या सुविधा उपलब्ध केल्या हे त्यांच्याकडनंच आपण जाणून घेऊया. नमस्कार श्रीकांतजी.
नमस्कार.
गेल्या वर्षी साधारण लॉकडाऊनच्या आधीच सुबोधजींच्या मनात आलं होतं की आपण एक नवीन व्यवसाय चालू करावा. मग कोणता काय हे त्यांच्या डोक्यात बरेच विचार होते. त्यातला त्यांनी एक मला बोलून दाखवला होता, तो म्हणजे हॉटेल व्यवसाय. त्यावेळेला सुरुवातीला मी तर म्हणालो की बुवा आपण तर नवीन आहोत यात, म्हणले हरकत नाही, कारण एक शेवटी बांधकाम व्यवसायसुद्धा आम्ही आहोत, तो चांगल्या प्रकारे चालूच आहे, मी स्वतः डिझाईन करतो, पण तरीसुद्धा एखादा असा असावा की ज्याच्यामध्ये चिरस्थायी व्हावं, आपल्या जागेत असावं, या हिशोबाने आम्ही चालू केलं. पहिला प्रश्न जो होता जागा, जागा आमची होती, स्वतःची जागा होती. त्या हिशोबाने आम्ही आधी इथे त्यावेळेला पूर्ण म्हणजे शेतजमीन होती आणि मुख्यतः म्हणजे ते रोडच्या जवळपास चार पाच फूट खाली होती. मग त्यावेळेला आम्ही एक मोठं डिसिजन घेतलं, ते म्हणजे हे टेम्पररी न होता ही वास्तू परमनंट व्हायला पाहिजे. परमनंट करण्यासाठी त्यासाठी मग जे काही आवश्यक परवाने किंवा एन ए वगैरे जे आहे ते सगळे सोपस्कार पाड पाडण्यासाठी सुरुवात केली. हात धुवून प्रत्येक गोष्टीच्या मागे लागलो, अत्यंत किचकट गोष्टींना सामोरं गेलो, पण त्यातून आम्ही एक दिव्य पार पाडलं. आणि जवळपास सोळाशे ब्रास मुरूम आम्ही इथे भरला. म्हणजे एवढा भरला की आम्ही म्हणजे त्याच्यातच जाणार का काय खड्ड्यात असं वाटायला लागलं होतं, पण तरी आम्हाला ते हुरूप आला. ज्या वेळेला आम्ही पूर्ण सगळा मुरुमाने भरून काढलं आणि रोड लेवलला आलो, त्यावेळेला आम्हाला वाटायला लागलं की नाही, आपण हे करून टाकू. मग त्यानंतर त्याच्या आधी तर मी मे महिन्यामध्ये ज्यावेळेला लॉकडाऊन उठलं त्यामध्ये एक दीड महिन्याच्या काळात आम्ही बेसमेंट उचलून घेतलं. मध्यंतरी त्या मधल्या काळात आम्ही दोघे पुण्याला गेलो. त्यावेळेला तिथे गौरव सरांशी आमची आमची बातचीत झाली, आमचं संभाषण झालं. त्यावेळेला मग विष्णू सरांनी आम्हाला सांगितलं की एक आम्हाला पन्नास बाय ऐंशी या साईजमध्ये एक शेड पाहिजे. तेवढा एकच धागा आम्ही घेतला आणि लातूरला आल्यावर मग संकल्पनेसाठी आम्ही बसलो. त्यासाठी आम्ही काही कोणाची फार, मी स्वतः या क्षेत्रात असल्यामुळे त्याच्यावर वेगळे वेगळे पर्याय मांडायला चालू केले आणि त्यात उत्तर दक्षिण असावे आणि समोर जे प्रवेशद्वार आहे हे मध्यभागी असावे आणि त्याची संकल्पना जी आहे ती आम्हाला सुचली ती आमच्या आजोळचे जे जो वाडा आहे त्या वाड्याची जो तो दरवाजा आहे त्याच्यावरून आम्हाला एक ती आयडिया सुचली. त्याप्रमाणे मग आम्ही पटकन त्याचे डिझाईन केले आणि मग अगदी वास्तुशास्त्राचा विचार केला पूर्ण, त्याच्यामुळं काम बरंच सुकर झालं, सोपं झालं. एक एक गोष्टी मग अहोरात्र करत गेलो. त्याच्यात परत लॉकडाऊन लागलं, परत त्याच्यामध्ये चार आमचे चार ते सहा महिने त्यात गेले. पण आम्ही काम थांबवलं नाही. त्या काळातही फक्त लेबर लोकांना परमिशन होती, त्यामुळे करोनाच्या काळातले जे सर्व निर्बंध आहेत ते निर्बंध आम्ही व्यवस्थित पाळून आणि सगळ्यांना कंपल्सरी मास्क आणि सॅनिटायझर याचा वापर करून त्यांच्या R T P C R test घेऊन वेळोवेळी त्यांना कंपल्शन केलं की R T P C R test असल्याशिवाय आमच्याकडे कोणत्याही लेबरनं काम करायचं नाही. त्यामुळे सर्वांनी क करून घेतल्या आणि निगेटिव्ह टेस्ट आल्यावरच आम्ही ते काम पुढं चालू केलं. म्हणजे जवळपास गव्हर्नमेंटच्या ज्या सगळ्या नॉर्म्स आहेत त्या सगळ्या नॉर्म्स कंप्लीट करत करतच आम्ही इथपर्यंत आलो. थोडा वेळ झाला, एक दोन महिने तीन महिने आम्ही त्यात मागं पडलो असं आज आम्हाला वाटतं, पण तरी देर आहे दुरुस्त आहे. आज आता साधारण एक सात तारखेला म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी याचं उद्घाटन होतं आहे, आम्ही सुरू करतो आहोत. आम्हाला खूप आनंद होतो आहे. आणि सुबोधजी म्हणल्याप्रमाणे त्यांनी सगळं वर्णन केलेलंच आहे की त्याप्रमाणे आम्ही एक महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये जे काही नवीन नवीन रेसिपीज होतात त्या आम्ही त्याचा प्रयत्न करू. आणि ज्याप्रमाणे दर दहा किलोमीटरला बोलीभाषा बदलते, तशीच महाराष्ट्रामध्ये दर पंचवीस किलोमीटरला खाण्याची संस्कृती बदलते. तसे आम्ही प्रत्येक जिल्ह्यातली, प्रत्येक तालुक्यातील ज्या आवडीनिवडी आहेत त्या जोपासण्याचा प्रयत्न करू, त्या नवीन नवीन इथं आणण्याचा प्रयत्न करू.
वहिनी, आपलं नाव काय?
नमस्कार, मी अनुराधा श्रीकांत बेळंबे. त्या माझे मिस्टर गेल्या तेवी सॉरी एकोणीसशे त्र्याण्णवपासून हे कन्स्ट्रक्शनमध्ये आहे, स्ट्रक्चरल इंजिनियर आहेत. परंतु आम्ही हे ह्या क्षेत्रामध्ये पहिल्यांदाच पदार पदार्पण करतोय आणि हा हॉटेल व्यवसाय जो आहे हा आम्ही विष्णूजी की रसोई ह्या नावाने आम्ही लातूरकरांसाठी सादर करत आहोत. लातूरकरांसाठी आम्ही आणलेला आहे. हा नवीन प्रकार आहे, इतर हॉटेलपेक्षा एकदम वेगळं इथं असेल तुम्हाला, कारण विष्णूजींचा हा एक ब्रँड आहे, खूप मोठा ब्रँड आहे संपूर्ण जगभरामध्ये.
सुबोधजी, हे रेस्टॉरंट चालू करण्यासाठी आपण अभ्यास केलेला असेल, विविध ठिकाणी भेटी दिल्या असतील रेस्टॉरंटला, तर आपण कुठे कुठे गेलात आणि काय तिथलं नाविन्य आपण या हॉटेलमध्ये सुरू केलेलं आहे?
आम्ही लातूरमध्ये जे व्हेज रेस्टॉरंट आहेत आम्ही गेले गेलेच वर बरेच वर्ष जातो. यासोबत मी पुणे, नागपूर, नाशिक, औरंगाबाद अशा अन्य ठिकाणी तीन तीन star hotel, five star hotels हे राहून बघितले गेल्या सहा महिन्यामध्ये. तर तिथं हायजीनसाठी काय करतात, इन्व्हर्टसाठी काय करतात, प्रोडक्शन मॅनेजमेंटची सिस्टीम कशी आहे, स्टोअर रॅकिंग त्यांनी कधी कसं केलेलं आहे, फ्लोअर मॅनेजमेंट कशी केली आहे, ह्याचा आम्ही बारीकीने अभ्यास केला. आणि अभ्यास केल्यानंतर आम्ही सहा महिन्यापूर्वी ह्याची पूर्ण मॅनपॉवरची योजना मांडली. मग फ्लोरिंग कसं पाहिजे, टेबल्स कसे पाहिजे, चेअर्स कसे पाहिजेत, व्हेंटिलेशन कसं पाहिजे, लोकांना सुविधा काय देता आली पाहिजे, पार्किंग किती पाहिजे, रेस्टरूम कुठं पाहिजे, ह्या अशा सगळ्या सुख सुख सुविधांचा आम्ही खाद्यपदार्थाला अनुकूल असा विचार केला आणि मग त्याची मांडणी केली. मग ह्याच्याकरता नाशिकचं फाईव्ह स्टार असं असेल, पुण्याचा असेल, मुंबईचा असेल, त्याच्यानंतर साधना मिसळ असेल, असे जिथं जिथं खाद्यपदार्थ चांगले करतात त्या हॉटेल्सला व्हिजिट केल्या, त्यांची चर्चा केली आणि तिथं काय नवीन आहे ते बघितलं. म्हणजे अगदी दरवाजे, खिडक्या, काचेचे तांब्याचे पदार्थ असतील, भांडे असतील, हे जिथं जिथं नवीन वाटतंय हे आम्ही सगळे गोळा केले. आणि गेले सहा महिने आम्ही, मी आणि माझे बंधू हे प्रवास करून सगळे पदार्थ आम्ही सगळे आयटम्स गोळा केले. अगदी दरवाजे असतील, मेन दरवाजा आहे तो दरवाजा जुना पद्धतीने आखणी केलेला पाहिजे, खिडक्या लाकडाच्या असतील, जुन्या जुन्या दरवा जुन्या काळाचे दरवाजे, जुन्या काळाच्या खिडक्या, त्यांचा आमच्या बंधूने अभ्यास केला. आम्ही ते आमच्या जो कार्पेंटर होता त्याला बोलून घेतलं, त्याला समजून सांगितलं. हे सगळं समजून घेताना आम्हाला खूप अडचणी आल्या, परंतु त्या समजून घेऊन त्याला समजून त्याच्याकडनं काम करून घेतलं आणि मग आम्ही इथपर्यंत पोहोचलो.
आपल्या थीम रेस्टॉरंटमध्ये कोणकोणत्या प्रकारचे सुविधा आलेल्या आहेत आणि वेगळेपण काय आहेत तुमच्या हॉटेलचं?
बघा, महाराष्ट्रीयन जेवण जे आहे हे जेवण हे अन्य भारतातल्या पदार्थापेक्षा निश्चितच हे नाविन्यपूर्ण जेवण आहे. ह्याच्यामुळं आम्ही इथे जेवणाची व्यवस्था मांडताना सुरुवातीला ग्राहक आल्यानंतर त्यांना सूप मिळेल. जे सूप जे असेल ते आम्ही जे खाद्यपदार्थ तयार करतो त्याच्यामधून जो सार निघतो त्याच्यामधून सूप केलेला असेल. सोबत त्याला द्रोणामध्ये भजी असतील, भजी नसतील तर थालपीठ मिळेल, थालपीठ नसेल तर धपाटे मिळतील. आणि हे सर्व पदार्थ त्याला स्टार्टरमधून मिळणार आहेत आणि ते त्याला जागेवर मिळणार आहेत. त्याच्यानंतर दुसरं काउंटर जे असणार आहे ते सूप झाल्यानंतर सलाड आणि स्टार्टरच असणार आहे, ज्याच्यामध्ये आपले जे महाराष्ट्रीयन जे आहेत पदार्थ, जे आपले काकडी असेल, टोमॅटो असेल, असे आयटम असतील, ह्याचा एक आयटम वेग वेगळा असणार आहे. आणि सोबत दहा प्रकारच्या चटण्या असणार आहेत. जवस, कारळ, ठेचा असे आयटम असणार आहेत. आणि सोबत एक नाविन्य पदार्थ म्हणजे आंब्याच ह्याचं आपल्या लोणचं, बोराचं लोणचं, हे बोराचं लोणचं एक स्पेशल आयटम आपण त्यात ठेवलेला आहे.
बोर बोर
आणि हा आणि त्यासोबत मग स्वीट कॉर्नर त्यात असणार आहे. त्या फला फराळाच्या सोबतच त्याला मालपोहा असेल, जिलबी असेल, हे आयटम त्याला सोबत त्यासोबत त्याला मिळणार आहे. मग त्याच्यानंतर हे मेन कोर्स सुरू होणार आहे. मेन कोर्समध्ये पोळी असेल, भाकरी असेल, पुरणपोळी असेल, हे त्याला मिळणार आहे. त्याच्या लगत त्याच्यासोबत त्याचं महाराष्ट्रीयन काउंटर जे आहे त्यासोबत पालेभाजी, मुद्दा भाजी, वांग्याची भाजी किंवा महाराष्ट्रीयन पदार्थाची भाजी, त्याच्यासोबत त्याला कढी, खिचडी, वरण, भात, एवढं सगळं झाल्यानंतर त्याला त्याच्याकरता पंजाबी धाबा आपण ओपन ओपन करून दिलेला आहे. ज्या पंजाबी धाब्यामध्ये पनीरचे आयटम असतील, नंतर पंजाबी जे आयटम असतात चार आयटम, ते आयटम त्याला तिथे मिळणार आहे. आणि त्यासोबत तंदूर त्याला मिळणार आहे, पापड त्याला मिळणार आहे. हे सगळे खाद्यपदार्थ त्याला दोन तास त्यांनी आपल्या कुटुंबासमवेत रमावेत असा आम्ही इथे एक क्लायमेट तयार केलेला आहे. म्हणजे येतानाच पार्किंगला पुरेशी जागा, त्याच्यानंतर दुपारचं भोजन किंवा संध्याकाळचं सहा ते नऊ महाराष्ट्रीयन प्लस पंजाबी असे सात प्रकारचे काउंटर्स इथं उपलब्ध असणार आहेत. म्हणजे अगदी लहान बाळापासून ते मोठ्यापर्यंत इथे सगळ्यांची रेलचेल असणार आहे. आणि दोन तास तुमचा कुठे गेला हा तुम्हाला लक्षात पण येणार नाही, असं आम्ही वातावरणाची निर्मिती केलेली आहे.
कोणतंही हॉटेल उघडायचं म्हटलं की त्याचं कर्मचारी लागतात, व्यवस्थापन कौशल्य लागतं. तर हे व्यवस्थापन कौशल्य म्हणा किंवा कर्मचारी म्हणा कुठून आणले आपण? का लातूरच तो उपलब्ध झाले लातूरमध्ये?
आम्ही जेव्हा विष्णूजीची रसोई हा कन्सेप्ट मांडला, हे मांडता मांडताच आम्ही श्री विष्णू मनोहरांनी लातूरला आपल्या हॉटेलला दोन व्हिजिट केल्या.
गौरव सर जे आहेत त्यांचे मॅनेजर, त्यांनी दोनदा व्हिजिट केल्या. इथं काय मॅनपॉवर लागणार आहे, किती माणसं लागणार आहे, ह्याचे आम्ही असेसमेंट केलं. आणि त्यांनी विष्णूजी मनोहरांनी त्यांच्या पुण्याच्या हॉटेलमधून, नागपूरच्या हॉटेलमधून असा पन्नास टक्के स्टाफ आम्हाला पुरवला आणि बाकी पन्नास टक्के स्टाफ आम्ही दोन महिन्यापूर्वी इथे एम्प्लॉय केला, ट्रेन केला, त्यांना पर त्यांना ट्रेनिंग करता पुण्याला पाठवलं, त्यांचं ट्रेनिंग पूर्ण केलं आणि मग त्यांना लातूर आणलं. म्हणजे जी खाद्यसंस्कृती त्यांनी पुण्यात केलेली आहे, नागपूरमध्ये केलेली आहे आणि त्यांच्याकडं बारा बारा वर्षाचा अनुभव ज्यांनी अनुभवलेला आहे, अशाच लोकांना आम्ही इथे कामावर आम्ही रुजू केलेला आहे. त्यासोबत मग स्टोअर असेल, रिसेप्शन असेल, असे काही डिपार्टमेंट आहेत की जिथं अनुभवी लोकं लागतात, तशा अनुभवी लोकांना आम्ही इथे आम्ही ठेवलेलं आहे.
सुबोधजी, हे रेस्टॉरंट सुरू करण्यामागची प्रेरणा काय आहे आपली? कुणी दिली तुम्हाला ही प्रेरणा?
मी पुण्याला गेलो होतो त्यावेळेस आमचे काका आहेत श्री राजीव जालनापूरकर, आमच्या छोट्या मावशी मिस्टर आहेत, ते मला भेटले. राजीव जालनापूरकर म्हणजे रामोजी फिल्म सिटीचे सी ई ओ आहेत आणि ते जागतिक जे आपले हे असतात, काय म्हणतात त्याला, अम्युजमेंट पार्क, त्याचे ते प्रेसिडेंट आहेत.
हं.
मग ते मला म्हटले की, मी त्यांना म्हटलं की मला काहीतरी करायचं आहे.
हं.
त्यांना माहीत होतं की मला काहीतरी करायचं आहे, मग काय करायचं आहे? मग ते मला म्हटले की तुला एक संकल्प मी देऊ का म्हणले, एक आयडिया, तू व्हिजिट कर त्यांना.
हं. हं.
आणि त्याने विष्णूजी मनोहरांना फोन केला की माझा पुतण्या इथं भाचा इथं आलेला आहे आणि त्याला ते हॉटेल बघायचं आहे तुमचं. विष्णूजी त्यावेळेस नुकतंच विमानामधून नागपूर निघाले होते. ते मला म्हटले की ते विष्णूजी त्यांना म्हटले की गौरव नावाचे आमचे व्यक्ती आहेत, सुबोधजींना त्यांना भेटायला सांगा. आणि मी त्यांचं हॉटेल पाहायला गेलो आणि माझे कुटुंब पण त्यावेळेस तिथं होतं पुण्यामध्ये. तर मी माझ्या कुटुंबाला सांगितलं की आपण हॉटेल बघायला जाऊ. तर कुटुंब म्हटलं की हॉटेल हॉटेल काय असतं, आपण हॉटेल टाकायचं आणि बघा एकदा म्हणून. आणि मग मी गेलो हॉटेल बघायला, ते बघितलं, ते बघितल्या बघितल्या ते चक्क माझ्या हृदयात बसलं, कोरून घेतलं माझ्या हृदयात. येस, ते युरेका सापडलं आपल्याला. मी तिथून तात्काळ श्रीकांतजींना फोन केला आणि त्याचे फोटो काढले पाच पन्नास, आणि फोटो त्यांना रात्री अकरा वाजता पाठवून दिले सगळे. आणि तिथून या विष्णूजी रसोईची ही मनामध्ये आणि प्रत्यक्ष कामामध्ये सुरुवात झाली.
लातूरकर खवय्यासाठी आपण काय आवाहन करणार आहात?
आव्हान म्हणजे असं आहे की आज प्रश्न लातूरमध्ये आपण कुठे जेवायला गेलात तर पार्किंगचा प्रश्न मुख्य भे भेडसावतो. आम्ही तो बऱ्यापैकी सॉल्व केलेलं आहे. प्रशस्त पार्किंग दिलेलं आहे. पार्किंग केल्यानंतर मध्ये आल्यानंतर आम्ही काय केलं आहे, महाराष्ट्राची संस्कृती काय तर ती आम्ही दर्शनी भागात दर् दर्शवलेली आहे. म्हणजे ज्येष्ठ, आषा आषाढ असे जे महिने आहेत हे चित्रांकित केलेले आहेत. यामध्ये प्रवेशद्वार हे सहा बाय आठचं लाकडामध्ये कोरीव प्रवेशद्वार केलेलं आहे. त्याच्यामध्ये आल्यानंतर हे गणपती मूर्ती स्थापना करतो आहे की जे पूर्ण ओल्ड लुकमध्ये जे असणार आहे. नंतर मध्ये आल्यानंतर आम्ही हॉलमध्ये दीडशे लोक बसतील आसन व्यवस्था अशी आसन व्यवस्था केली आहे. आणि त्यासोबतच समजा कोणाच्या घरी लहान पार्टी असेल, बर्थडे असेल किंवा एखादा कार्यक्रम असेल तर तो घेण्याकरता पंचवीस पंचवीस स्वतंत्र असे तीन हॉल वेगळे निर्माण केले आहेत. ज्यांना ओपन एअर करायचं आहे त्यांना ओपन एअर करता येईल, ज्यांना कवर पाहिजे त्यांना कवर करता, म्हणजे बाहेर पंच्याहत्तर लोक, मध्ये दीडशे लोक, आणि साधारणतः सव्वा दोनशे ते अडीचशे लोकांची आसन व्यवस्था केलेलं एक परिपूर्ण हॉटेल आम्ही निर्माण केलं आहे.
Madhyam Vrutt सेवा या चॅनलला आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे. धन्यवाद.